नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. छत्तीस जिल्हे बहात्तर बातम्या आपण पाहणार आहोतच, पण सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे राज्य सरकारला महापुरुषांचा विसर पडलाय का हा आता प्रश्न उपस्थित झालाय. कारण दिनदर्शिकेत महापुरुषांच्या पुण्यतिथीच नाहीत असं समोर आलेलं आहे. आंबेडकर फुले यांच्या पुण्यतिथीचा शासनाला विसर पडल्याचं चित्र समोर आलंय आणि डॉक्टर आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाचा उल्लेखच नाही आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला फुलेंची पुण्यतिथीच या calendar मध्ये दर्शवली गेली नाहीये. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्यासह. विनायक, काय सांगाल, आता राज्य सरकारला महापुरुषांचा विसर पडलाय का हा प्रश्न उपस्थित झालाय.
ऋषाली, बरोबर आहे. राज्य शासनाच्या माहिती जनसंपर्क महासंचालनाचा नवीन वर्षाचा दोन हजार एकोणीसचा हा calendar आहे. आपण जर पाहिलं तर राज्यभरातला आपला आढावा आपण जर घेतला तर महापुरुषांचं योगदान जे आहे त्या नेहमीच maharashtra ला लाभलेलं आहे. परंतु या calendar मध्ये कुठेतरी राज्य सरकारला विसर पडलेला पाहायला मिळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहा डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिन असतो आणि त्याचप्रमाणे अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले यांची पुण्यतिथी असते. परंतु दुर्दैवाची बाब ही आहे की याचा उल्लेख जो आहे तो या calendar मध्ये करण्यात आलेला आहे. परंतु प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर या calendar मध्ये जागतिक एड्स दिन असेल, राष्ट्रीय प्रदूषण दिन असेल, असे वेगवेगळे जे दिन आहेत त्यांचा उल्लेख जो आहे तो प्रकर्षाने जाणवतोय. परंतु महापुरुषांच्या पुण्यतिथींचा उल्लेख जो आहे तो राज्य सरकारचा विसर पडलाय का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.
हम्म
ऋषाली.
नक्कीच, धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.